राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
गेले 15 ते 20 वर्ष पश्चिम पन्हाळा तालुक्यातील अनेक गावांमध्ये अनिरुद्ध बापू ट्रस्टच्या माध्यमातून अनेक गावांमध्ये समाज उपयोगी वस्तूंचं वाटप केलं जातं. त्याप्रमाणे भक्तिमय वातावरणात श्रावण महिन्यात उपासना केली जाते. शेकडो बापू भक्त एकत्र येऊन पादुकांचे पूजन करून भजन केलं जातं. त्यासोबतच लोकांना महाप्रसादाचं वाटप केलं जातं.
हरिओम. अनिरुद्ध फाउंडेशनतर्फे अनिरुद्ध उपासना केंद्र पोर्ले तर बोरगाव. आम्ही अनिरुद्ध बापूंचे 2005 पासून उपासना केंद्र चालवत आहे. आम्हाला ह्या उपासना केंद्रातर्फे आनंद, भक्तिमय वातावरण आणि अध्यात्म मिळते. यामध्ये आम्ही आता श्रावण महिन्यात साखळी पादुभजन चालू केलेलं आहे. प्रत्येकाच्या घरी भजन कीर्तन सांगून बापूंच्याविषयी थोडी माहिती सांगून लोकांच्या मनात अध्यात्म आम्ही लोकांना अध्यात्म देत आहे आणि बापूंच्याविषयी माहिती पण देत नाही. जे आता चालू आहे बाहेर जो काळ चालू आहे भयानक, त्याविषयी बापूंनी आम्हाला अगोदरच माहिती दिलेली आहे आणि त्याबद्दल कसं तयार करायचं हे आपले आमच्या सद्गुरूंनी आम्हाला शिकवले आणि त्याचाच प्रसार आम्ही आता घरोघरी जाऊन करत आहे आणि याबद्दल आम्हाला खूप आनंद आणि समाधान वाटतंय. आता या धावपळीच्या जगात जे चालले हे आमच्या सद्गुरूंना आम्हाला जे समाधान आहे मोबाईलच्या जगात आणि याच्यात जे भजन आणि कीर्तन जे आम्हाला आमच्या सद्गुरूंनी सांगितले आणि जे अध्यात्म सांगितले त्याचा आम्ही प्रसार करत आहे. त्याबद्दल आम्हाला खरंच खूप आनंद होतोय. अंबज्ञ नाथ समिती.
हरिओम. 2005 सालपासनं आम्ही उपासना चालू केली आहे आणि आम्ही ह्या उपासनेला जातो आहे आणि या उपासनेला गेल्यामुळं आमच्या भरपूर अडचणी दूर होत्यात आहे. आम्हाला आता आनंद मिळतो या. आणि या उपासनेला आम्ही सहकुटुंब सहपरिवार, आमची मुलं, सुना, नातवंड ही सगळे आम्ही हजर असतो या. आणि जे जे संकट आम्हाला येते ते आम्हाला आमच्या सद्गुरूंना जे जप सांगितले, ते जे पठण सांगितले ते पठण आम्ही घेतलं, ते पठण म्हटलो, जप म्हटलं की आमचं जे जे संकट आलेलं असते ते आमचं भरपूर दूर होते आणि आमचं संकट आमच्यापासून दूर गेले की आम्हाला भरपूर आनंद मिळतो आहे. आम्हाला वाटते की खरोखर आमच्या सद्गुरूने जे आम्हाला मार्ग दाखवला आहे तो आमच्या आनंदात चांगला आहे आणि तो मार्ग आमच्या सुखासाठी आमच्या सद्गुरूंना दाखवलेला आहे. आम्हाला काही जर एवढी फारशी माहिती नसली तरी आम्ही साधी भोळी माणसं, आम्ही अडाणी माणसं, आमच्या सद्गुरूच्या दिलेल्या पठणवर आम्ही सगळं पठण करतो आणि त्यातच आम्ही आनंद आणि सुख घेतो. आणि आमची उपासना भरपूर भरपूर वर्ष चालू आहे. आणि आम्ही श्रावणातनं साखळी पादुका पूजन चालू करतो. त्या पादुका पूजनमध्ये आम्ही सत्संग करतो, गाणे म्हणतो, गीतं म्हणतो, नाचतो, बागडतो, फुगडीसुद्धा, झिम्मा फुगडीसुद्धा आम्ही खेळतो. आम्हाला खूप आनंद होतो. आमचा दिवसभराचा कटाळा का नाही त्या 2 तासात आमचा नाहीसा होतो. आणि आम्ही जिथं तिथं कार्यक्रमाला जातो. आणि आमचं शिबिर झालं का नाही जानेवारीमध्ये, शिबिर झाल्यानंतर पण आमचं एक 2-3 महिने असं पादुका पूजन गावोगाव चालू असतं. त्या पण पादुका पूजनला आम्ही सगळी सहभागी होऊन शनी प्रसादासाठी जातो. गावोगाव आम्ही जातो. आम्ही रात्रीचं 1, 1:30, 2 वाजता पण कधी पण येतो.
ज्यावेळी आमचा कार्यक्रम संपन त्यावेळी आम्ही येतो. पण रात्रीचं कोण कोण म्हणतं सिंह आलं, वाघ आलं किंवा हत्ती आलं, गव आलं, आमच्यासमोर कोणीही येत नाही. आणि खरोखर की पाखरूसुद्धा आमच्या आडवं येत नाही. परवाचीच आम्ही गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमाला सोनोळ्यामध्ये गेलो होतो. आम्ही फक्त 5 जणच होतो. आम्ही धनासिंहाला विचारलं, असा असा धनाजी आहे आणि आपल्याला जायचं आहे, तर किती जण आहेत? तर म्हणलो आम्ही दोघं तिघंच आहे. तो म्हणला जाऊया, काही अडचण नाही. आम्ही इथनं रात्री 8:45 वाजता गेलो. तिथं 12:30 1ला कार्यक्रम झाला. आम्ही तिथून 1:45ला आलो. घरात यायला आम्हाला 2:15 2:20 झाले. पण आम्हाला काही कसलीही भीती वाटली नाही. पण आम्ही गाडीत ज्यावेळी बसतो त्यावेळी आम्ही बापूंचा एक जप घेतो आणि त्रिविक्रमाचा मंत्र चालू करतो की रामा रामा आत्मा रामा त्रिविक्रमा सद्गुरू समर्था. हे आम्ही सारखा आमचा जप चालू असल्यामुळे आम्हाला कुठेही कधीही रात्रंदिवस जरी बाहेर रानावनात गेलो तरी आम्हाला कसलीही भीती वाटत नाही. हरिओम श्रीराम अंबज्ञ. असं.